तर माझ्यासोबत अचलपूर परतवाडा शहरातला शिवसेनेचा असा ढाण्या वाघ, किल्लेच्या किल्ले उद्ध्वस्त झाले पण अजूनही अचलपूरचा किल्ला लढवणारा आणि माजी नगराध्यक्ष सौभाग्यवती सुनीताताई फिसके यायचे घरधनी, ते बाईच्याच म्हटलं नाही ऐकतात घरी हे, फक्त आता कसं आहे घरधनीच म्हणतो मी. अं, तर नरेंद्र भाऊ फिसके आहेत. नरेंद्र भाऊ, आगामी नगरपालिकेच्या निवडणुका आणि या ठिकाणी उभे ठाकलेले दोन शिवसेने गट, कोणत्या प्रकारचा सामना राहील येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडात?
सामन्याचा काही प्रश्नच येत नाही. इथं कोणते दोन गट खटले, काही मोजके दोन तीन लोक आमच्या शिवसेनेचे गेले, आता त्यांचे कारण असतील काही, त्यांना पद पाहिजे असतील, काही पाहिजे असतील म्हणून ते गेले, त्या त्यांच्यावर काही आपल्याला मला भाष्य करायचं नाही. परंतु माझी जी उबाठाची शिवसेना आहे हिला जरासाही धक्का लागणार नाही. जसं मागच्या वेळेस दोन हजार सोळा मध्ये आम्ही निवडणूक जिंकली आणि जिंकलो, तशीच निवडणूक ही पण येणारी निवडणूक केव्हाही लागू आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही ज्या पद्धतीनं सांगून राहिले शंभर टक्के भरोसा देऊन मला की निवडणूक जिंकून देऊ, पण आता जर सध्या आपण विचार केला तर तुम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहे बा, तर येणाऱ्या कालखंडात नगरपालिकेच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तुम्ही एका तळावर बसाल का, का अलग अलग पंक्तीत बसाल?
हो, सध्या अजून इलेक्शनचे वारेच चालू व्हायचे, आता वरून काय आदेश येतात वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही काम करू, जे वरिष्ठ आदेश देतील ते काम करू, त्याप्रमाणे चालू आम्ही. आताही आमची युती होती, आम्ही युतीचा धर्म पाळला, आम्ही आजही बबलू भाऊच्या सोबत होतो, बबलू काम केलं, आम्ही ना कोणाला घाबरलो ना काही. आमची युती होती, मी युतीचा धर्म पाळला आम्ही, आणि तसंच पाळू.
तर गोट अशी झाली आहे की सध्या ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात सध्या युती सरकार आहे, तिकडे तुमचा एक दुसरा गट आहे बा, कसा आहे, दोन अलग अलग दोन्ही पार्टीचे मोठे मोठे गट होऊन गेले, पण अजून येणारा कालखंडच आहे. मागच्या वेळेस असणारा तुमचा जो कार्यकाळ होता की या कार्यकाळात कोणते तुम्ही कामं केले की ते कामं घेऊन तुम्ही लोकांच्या पुढे जासाल की फार बा मागच्या वेळेस हे केलं होतं आणि अजून हे कामं बाकी आहेत?
मी कमीत कमी माझ्या कार्यकाळात मागच्या वेळेस मी दिवाळीची एक पुरवणी काढली, त्या पुरवणीमध्ये आणि कॅलेंडरमध्ये शंभर करोड रुपयाचे कामं, एकशे काही करोड रुपयाचे काम होते, तेवढे कामं आमच्या कार्यकाळात झाले पाच वर्षात. काही स्थानिक आमदारांनी आम्हाला त्रास दिला पाच वर्ष, त्यांनी ते पैसे काही पंचेचाळीस पासष्ट करोड रुपये त्यांनी घेऊन गेले, तो भाग निघाला, तरी मी शंभर कोटी कोटी रुपयांचे कामं या शहरामध्ये आणले.
तर गोट अशी झाली आहे की सध्या नगरपालिकेत प्रशासन राज बसला आहे, माननीय सीईओ सध्या दूरकरी आहेत, तर असं माहित झालं की मोठ्या प्रमाणात कामाचे बिल आलेले आहेत, एकाच कामाबद्दल तीन तीन जणांना त्या ठिकाणून पैसे घेतले आहेत, अशा प्रकारचे आरोप होत आहेत, याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया सांगा जरा सर.
काय झालं, आम्ही आम्ही ज्या वेळेस पासून पदावरून उतारलो त्यावेळेपासून प्रशासकीय राज चालू होतं. प्रशासकीय राज चालू असताना त्यामध्ये काही त्यावेळेचे आमदार असतील किंवा ते असतील त्या पद्धतीने ते चालवत होते. आम्ही तर तिथे हस्तक्षेप कधी केला नाही, आम्ही आम्हाला कोणी पाहिलं नाही, तुम्ही बघितलं नाही मला नगरपालिकेत. ज्या दिवशी मी पदावरून उतरलो त्या दिवसापासून मी कोणत्याच कामची नगरपालिकेत गेलो नाही. मला काम असलं त्या दिवशी जातो पाच मिनिटासाठी आणि काम करून परत येतो. परंतु बाकी काही नगरसेवक जे होते, मी नावं नाही घेत त्यांचे, पण ते आजही ठाण मांडून बसतात.
आता काय त्यांचं काय आहे आणि ते निविदा काढणे, मॅनेज करणे. आता तर मी ऐकलं का आता आता दोन आठ दहा दिवस आधी काहीतरी पासष्ट करोड रुपयाचे कामं मॅनेज झाले.
हम्म.
की असा प्रकार आमच्या वेळेस कधीच नव्हता पाच वर्षात. आणि त्यावेळेस माझी एक पत्रकार बंधूंना विनंती आहे, बा तुम्हाला विनंती आहे, तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्ही तर जर एखादं जर एवढंसं काम जर चुकीचं केलं, भडाभड भडाभड दुसरे पेपरला येत होतं. आता तुम्ही पाच तीन चार वर्ष कधी बातमीच नाही ऐकली बाबा नगरपालिकेबद्दल, कोणतीच बातमी नाही ऐकली का नगरपालिका चुकीचं करून आले काही करून, कुठे आहे बातमी? आता दोन दिवस पहिले वाचले का तुम्ही एक दोन पेपर?
तर या प्रश्नावर नरेंद्र भाऊन मला जसं पाहिजे तसं उत्तर प्रॉपर दिलं नाही. ते ते उत्तर माहित आहे काय, या माणसाच्या हास्य जे आहे की नाही, या हास्यात काहीतरी गमक लपलाय. येणाऱ्या निवडणुका काही चॅलेंज आहे काय?
चॅलेंज आहे मला तरी वाटत नाही काही चॅलेंज बा आमच्या माझ्या पक्षासाठी काही चॅलेंज आहे मला वाटत नाही माझ्या शहरात.
हम्म. हम्म.
मी माझ्या पक्षाशी बोलली,
आणि तयारी काय म्हणते?
तयारी चालू आहे आमची.
हा?
आमचे कार्यकर्ते सगळे कामाला लागले. आता काल गजूभाऊ फिसकेच्या घरी आढावा बैठक झाली, सर्व सर्व लोक होते, चांगले शंभर दोनशे लोक होते, आज पुऱ्या शहरातले कार्यकर्ते होते. आता बूथ प्रमुख वगैरे याद्या वगैरे तयार करणं चालू आहे आमच्या, आम्ही कामाला लागलो आहे. आता पक्ष जो आदेश देईल आम्हाला, कोणाला तिकीट देते काय देते ते असं पाहू आपण, ते काम करू.
तर हे होते नरेंद्र भाऊ फिसके. या ठिकाणी आमचे एक मित्र आहेत गजानन भाऊच्या या ठिकाणी एक मयूर रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, याच्या उद्घाटनासाठी दोघंही योगायोगाने आम्ही या ठिकाणी आलो आणि लय दिवस झाले तशी आमची गाठभेट नव्हती, मित्र आहेत.
हा मित्र
पण मी म्हटलं की आपण बा एकांतात बोलल्यापेक्षा ऑन कॅमेरा बोला, याच्या मनात काहीतरी आहे. आणि त्यानं एक जी गोष्ट सांगितली, पासष्ट कोटी रुपयाचं मॅटर काय, नरेंद्र भाऊन जो आरोप केला आहे याचा नेमकी निशाणा कोण हा येणारा टाइम सांगेल. पण येणाऱ्या अचलपूर निवडणुकीसाठी नरेंद्र भाऊन आपली भूमिका स्पष्ट करून सांगितली, काही देणं घेणं नाही म्हणे, आजही निवडणूक लागली आम्ही तयार आहोत. हे गट तट किती काही पडो, काही देणं घेणं नाही. या उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यावेळेस मोठ्या ताकदीने निवडणूक लढेल आणि विजय शंभर टक्के.
शंभर टक्के होईल, शंभर टक्के.